काय आहे?
100 रुपयेपासून स्टार्टिंग आहे, 100, 250, 300, जसं त्याचं रेखीव काम आणि त्याचं फिनिशिंग करू शकता.
हा हा ओके.
जसं आज यावर्षी आमचा सगळ्यात बेस्ट सेलर मुकुट आहे आई श्री तुळजाभवानी आई.
वाव, तुम्ही कलर्स बघू शकता की खूप छान छान पद्धतीचे कलर्स आहेत. वेगवेगळ्या सणासुदीसाठी, वेगवेगळ्या फेस्टिवलसाठी सगळ्या प्रकारचे पूजेचे साहित्य अवेलेबल असतात आणि तेही एक्सक्लुझिव्हली वेगवेगळे कलेक्शन्स इथे अवेलेबल असतात.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण हा एक मार्गशीर्ष स्पेशल असणार आहे व्हिडिओ. कारण आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि महिला मंडळांची तर तयारी अगोदरच चालू झाली असेल. पण हा व्हिडिओ का खास असणार आहे, मी असं एक तुम्हाला हिडन स्पॉट दाखवणार आहे दादरमधील, ज्यामध्ये तुमची जी काही मार्गशीर्ष गुरुवाराला जी लागणारी जी काही वस्तू आहेत किंवा साहित्य आहे ते आपल्याला कमी दरामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचं बघायला मिळणार आहे, खरेदी करायला मिळणार आहे.
हे साहित्य आहे. येस,
आणि तिथे देवीचे मुखवटे किती रुपयापासून आहेत प्रियांका?
देवीचे मुखवटे तिकडे 100 रुपयापासून चालू आहे आणि तिथे आपल्याला सर्व काही साहित्य मिळणार आहे. देवीचे मुखवटे आहे, त्याच्यासाठी लागणारे दागिने आहे, त्याच्यासाठी लागणारे साडी आहे, सगळं आपल्याला एकाच ठिकाणी मिळणार आहे.
ओके, आणि त्यासाठी आपण कुठे आलोय?
त्यासाठी आम्ही आलेलो आहोत दादरमध्ये. तर लोकेशन, येस,
दादर वेस्टला. हा, आणि दादर स्टेशन पासून अगदी एक 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर आहे कीर्तिकर मार्केट, जे खूप फेमस आहे. आणि त्यामध्ये आपण जाणार आहोत एका शॉपमध्ये आणि त्याचं नाव सुद्धा मी तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. आणि मी पहिले तुम्हाला वे दाखवतो कसं जायचं, कारण कीर्तिकर मार्केट खूप मोठं आहे आणि ते हिडन स्पॉटच आहे, तुम्ही कन्फ्यूज होऊन जाईल. तर प्रियंका तुम्हाला वे दाखवेन कसं जायचं ते. सो स्टे ट्यून. तर मित्रांनो, त्या स्टोअरचं मी तुम्हाला लोकेशन दाखवतो आता आणि नाव पण सांगतो पुढे. हे आहे दादर स्टेशन. दादर वेस्टला उतरल्या उतरल्या तुम्हाला कबूतर खाण्याचं जी लेन आहे तिथून पुढे पुढे यायचं आहे. आणि आता प्रियंका आपल्याला दाखवेल कुठे जायचं आहे.
ही गल्ली आहे मोहन सुपारीवाला. तर इथून आपल्याला आतमध्ये जायचंय. तर आपण आतमध्ये मी दाखवते. या गल्लीतून आपल्याला सरळ यायचंय. इथून आल्यानंतर दोन गल्ली आपल्याला सोडून तुम्ही इथे समोर बघाल, हे शॉप आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर इथे आहे बाप्पा मोरया, जिथे सर्व काही साहित्य आपल्याला एका ठिकाणी मिळणार आहे. तर हे आहे आपलं हिडन शॉप, ज्याचं नाव आहे बाप्पा मोरया. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारच्या गुरुवार, मार्गशीर्ष गुरुवारसाठी लागणारे सर्व साहित्य इथे मिळणार आहे. तर आपण आता चालू करूया एक एक बघायला की तिकडे त्यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे, कोणते कोणते नवीन व्हरायटीज आपल्याला बघायला मिळणार आहे. सो या.
तर आपण बघितलंच आहे की आपल्या बाप्पा मोरयामध्ये केवढे खूप सारे कलेक्शन्स अवेलेबल आहेत. तर आता तुम्ही माझ्यासोबत बघतातच आहात, आपल्यासोबत आशिष सर आहेत की ह्या शॉपचे ओनर्स आहेत.
नमस्कार,
Sir, welcome to our channel.
धन्यवाद.
<laughs> तर मी तर बघितलं आपल्याकडे खूप सारे कलेक्शन्स आहेत. तर आपण काय काय त्यामध्ये बघूया की तुमच्याकडे स्टार्टिंग रेंज काय आहे आणि कुठपर्यंत आहे, वेगवेगळे मुखवटेज आहेत.
प्रत्येक वर्षी आपल्या शॉपची एक स्पेशालिटी आहे की आपण काहीतरी नवीन देवीचं स्वरूप निर्माण करतो आणि जेवढे ऑथेंटिक वेदोक्त शास्त्रोक्त पद्धतीने तसं आपण निर्माण करतो.
ओके. अच्छा.
आणि आपल्याकडे लो रेंज म्हणजे 100 रुपयेपासून आपल्याकडे 4-5 थाउजंडपर्यंतचे मुखवटे आहेत. तर आपल्याकडे 50 रुपीजपासून 4-5 हजार रुपयेपर्यंतची रेंज आहे. आपल्याकडे होलसेलमध्ये पण उपलब्ध आहे आणि वन पीस सिंगल हवा असेल तरी तुम्ही आमच्याकडनं परचेस करू शकता.
ओके. तर हे जे मुखवटे आपण बघतोय हे 50 रुपीजला आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण डिटेलिंग एवढी छान आहे आणि एवढं छान तो फेस वाटतोय. तर अजून पण आपण बघूया.
हो, या वर्षाची आमची सगळ्यात बेस्ट सेलर देवी आहे श्री महालक्ष्मी श्रीदेवी.
वाव. येस.
ही पूर्ण हँड पेंटेड आहे आणि याचे डोळे, याचे तुम्ही जे पण आयटम आहे याच्यावरती मटेरियल यूज केलेलं आहे ते सगळं हँडमेड आहे.
अच्छा, पूर्ण हँड पेंट. ओके. हा हा हा.
आणि एक मुखवटा बनवत कमीत कमी 5 ते 6 दिवस जातात.
ओके. अच्छा, पूर्ण इथे आपण ही डिटेलिंग बघू शकतो, इतकी ती छान.
हो हो, इंडियाचे बेस्ट आर्टिशन्सनी हे बनवलेले मुखवटे आहेत.
अच्छा, नाही ते दिसतच आहे आपल्याला की पूर्ण एकदम व्यवस्थित बारीक ह्याने काम केलेलं आहे.
नाही साक्षात. हो हो,
तर ह्याची रेंज काय आहे?
याची 2150 रुपये.
2150.
हो.
ओके. आणि आपले जे मुखवटे आहेत आता जसं तुम्ही दाखवलं तसं पाण्याचं किंवा काही असं त्याचं.
हा, हे तुम्ही ओल्या फटक्यानी तुम्ही स्पंजनी क्लीन करू शकता.
ओके.
जसं आज यावर्षी आमचा सगळ्यात बेस्ट सेलर मुकुट आहे आई श्री तुळजाभवानी आई.
वाव. तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीने असं वाटेल साक्षात आपल्या घरी ती देवी आल्यासारखं वाटेल जर आपण हे घेतलं.
हा, याच्यामध्ये आमच्याकडे मोठी साईज पण अवेलेबल आहे.
अच्छा.
तुम्हाला छोट्यापासून मोठी साईजची पण रेंज आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
एक वीरा आई आहे मोठ्यामध्ये, दुसरी आमची यावर्षी सगळ्यात बेस्ट सेलर आहे धनश्री मडवटवाली, पूर्ण हँड पेंटेड आहे.
हा हा हा. येस, तुम्ही बघू शकता किती खूप छान वाटतंय.
एक एक डिटेलिंग एवढी प्रत्येक कारीगरनी त्याच्या 100% देऊन त्याच्यात साक्षात देवी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
येस येस. हो हो हो, खूप म्हणजे ते खरंच साक्षात वाटते.
हां,
तरी आपली ह्याची प्राइस काय आहे?
याची प्राइस 1850 रुपये.
1850. ओके.
तन मन धन टाकून आमच्या कारीगरनी 100% याच्यात.
हो हो, नाही आपण ती मूर्ती जी तुमची एकूण एक मूर्ती बघतोय ना, ती साक्षात असं समोर आहे असं वाटतंय.
हो, येस.
खूप छान पद्धतीने हे केलंय.
आणि प्रत्येक मुखवट्याची विशिष्ट आहे की याचे कलर, शेडिंग वगैरे जे आहे ना, ते बनवायला कमीत कमी 4 ते 5 दिवस जातात.
हा हा हा. ओ अच्छा.
आणि प्रत्येकाची डिटेलिंग तुम्ही बघू शकता.
हा हा हा.
हे बघा, आमची महालक्ष्मी आई आहे, ही महालक्ष्मी आई आहे, ते कोल्हापूर अंबाबाई आहे, त्याची मोर मयूर स्वरूपमध्ये बनवलेली आहे.
महालक्ष्मी आई.
ते डोळे बघा तुम्ही, ते हँड पेंटिंग बघा.
हो हो हो, खूप छान वाटते. छान अशी नथ घालून आणि समोर अशी आपल्याकडे बघतो.
येस, त्याच्यात मोठी पण आमच्याकडे अवेलेबल आहे, करवीर निवासिनी आई.
अच्छा, त्यामध्ये ही मोठी आहे.
हो, करवीर निवासिनी आई मोठी पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
वाव, हे पूर्ण आपण डिटेल बघतोय की याचं खूप छान आहे.
हो, हे सगळे स्टोन वर्क आहे, हाताने चिटकवलेले आहेत आणि याची पेंटिंग, याची कलाकृती सगळं एकदम डिटेलिंगमध्ये केलेलं आहे.
Yes yes yes.
दुसरी आमची एकवीरा आई आहे.
अच्छा, वाव. जे पूर्ण आपण डिटेलिंग बघतो ना की खूप छान वाटते.
हो
आणि आपण एक म्हणतो ना की मार्गशीर्ष गुरुवार मध्ये जी प्रसन्नता असली पाहिजे ती प्रत्येक मूर्तीमध्ये दिसते.
हो. आणि हे तुम्ही घरी बसून मुंबईत, महाराष्ट्र, इंडियात कुठेही तुम्ही आमच्या ऑनलाईन स्टोअर bappamoryastores.com वरती तुम्ही परचेस करू शकता.
अच्छा, ओके. म्हणजे आपल्याकडे बघायला गेलं तर ऑनलाईन सुविधा सुद्धा त्यांच्याकडे आहे.
येस.
हे खूप म्हणजे आपल्यासाठी खूप चांगलं झालेलं आहे ते. मग
आणि तुम्ही साडीचं पण कलेक्शन तुम्हाला दाखवतो मी.
येस येस.
आपल्याकडे देवीसाठी स्मॉल साईजपासून बिग साईज अवेलेबल आहे. 60 रुपये, 80 रुपये, 140 रुपये. दुसरी आपली सगळ्यात बेस्ट सेलर साडी आहे पैठणी पॅटर्नमध्ये, पेशवाई पैठणी पॅटर्नमध्ये आहे, महाराणी साडी आहे. ही पण आमची अप्रतिम साडी आहे. हे श्री पॅटर्न, स्वस्तिक पॅटर्नमध्ये साडी आहे.
हो.
हे फ्रिल पॅटर्नमध्ये आहे, हे नऊवारी पॅटर्नमध्ये आहे, हे वेल्वेट पॅटर्नमध्ये आहे.
ओके.
तसंच आपल्याकडे कमीत कमी 50पेक्षा जास्त व्हेरायटी साडीमध्ये आहे.
अच्छा, ओके
तुम्हाला होलसेलमध्ये पाहिजे असेल तरी आमच्याकडनं मिळून जाईल. कमीत कमी होलसेलमध्ये तुम्हाला 10,000 रुपयाची परचेस करावी लागेल.
ओके
आणि सिंगल पीस हवे तर आमचे 3-4 स्टोर्स अवेलेबल आहेत. तुम्ही दादर कबूतरखान्याच्या समोरच आमचा स्टोअर आहे, त्याच्यात पण तुम्ही आमच्याकडे सिंगल पीस परचेस करू शकता.
ओके.
तसेच आमच्याकडे बरेचसे मुखवटे low range start, low, medium, high रेंजमध्ये अवेलेबल आहेत.
तरी आपली ही एक एक ह्याची जरा साधारण म्हणजे आपली रेंज समजून जाईल काय आहे?
100 रुपयेपासून स्टार्टिंग आहे, 100, 250, 300, जसं त्याचं रेखीव काम आणि त्याचं फिनिशिंग त्याच्यावरती प्राईज आहे.
हा हा, त्याच्यावर काम असेल त्यावरती. ओके. आता आपल्याला सरांनी जसं सांगितलं की त्यांच्याकडे आपण बघतो की व्हरायटीज ऑफ मुखवटे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या देवींचे वेगवेगळे मुखवटे आहेत, त्याचे डिटेलिंग आपण बघितले. त्यांचं स्वतःच ते मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे ते पूर्णपणे व्यवस्थित पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. आता इथे आपण बघतोय की ही साड्यांची रेंज सुद्धा सरांनी आपल्याला सांगितलेली आहे. तर हे साडे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर मी तुम्हाला ईच अँड एव्हरी ह्याचे थोडेफार स्पेसिफिक रेंजेस सांगते काय आहे. तर ही आपण बघतो ही खणाची साडी आहे. तर आपण बघू शकतो किती छान पद्धतीची आहे. ही आहे आपल्याला मिळेल 80 रुपयाला आहे त्यांची स्टार्टिंग प्राइस.
आणि त्याच्यानंतर इथे आपण बघतोय ही जी आहे ही महाराणी साडी आहे, तर ह्याची प्राइस आहे 550 रुपये. तर इथे आपण कलर बघतोय की कलर मध्ये पण अक्षरशः शेडिंग आपल्याला दिसते वेगवेगळ्या पद्धतीची. फक्त असे कलर, आता ही ब्ल्यू मध्ये आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे शेडिंग दिसते, तर त्याच्यामुळे तेही खूप छान पद्धतीचे आहे. ही आहे ही महालक्ष्मी साडी आहे, ही आपल्याला मिळेल 220 रुपयाला. त्याच्यामध्ये पण खूप पद्धतीचे कितीतरी 5 पेक्षा जास्त प्रकारचे आपण कलर्स बघतोय ह्याच्यामध्ये आहे. तर हे सुद्धा त्याच स्पेसिफिक ह्याच्यामध्ये आहे. हे आहे 300 रुपयाला. आता आपण बघतोय की ह्याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित पद्धतीने डिटेलिंग केलेली आहे, नक्षीकाम खूप छान पद्धतीने केलंय. कलर्स आपण बघतोय की कलर्स सुद्धा खूप जास्त आहे त्यामध्ये. ही सुद्धा आपण बघतोय ही साडी ही 480 ला आहे. ह्यामध्ये सुद्धा ही मोठी साईज आणि ही लहान साईज मध्ये आहे. ह्याच्यामध्ये आपण बघतोय जसं आपण साडी वापरतो ना तशा पद्धतीने इथे आपण बघू शकतो की हे चंद्रकोर पद्धतीची आता जी नवीन ट्रेंडिंग साडी होती तर तशा पद्धतीची साडी आपण आपल्या देवीसाठी वापरू शकतो. ही आहे ही नऊवारी साडी आहे. ही नऊवारी साडी इथे पण वेगवेगळे सायझेस आहेत. ह्याची प्राइस आहे 280 रुपयाला. तुम्ही कलर्स बघू शकता की खूप छान छान पद्धतीचे कलर्स आहेत आणि खूप म्हणजे बघतो ना आपण खूप व्हरायटीज आहेत. यांच्याकडे एक वेगळ्या पद्धतीची आहे, जसं सरांनी सांगितली. ही आहे ही वेल्वेटची साडी आहे आणि बघा किती छान वाटते हे असं गळ्यातलं वगैरे त्यामध्ये आहे. ही आहे 350 रुपयाला आणि इतकी सोबक अशी खूप छान पद्धतीची आहे ती वेल्वेट साडी. आणि तशाच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते इथे यांच्याकडे इथे आपण बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत आणि खूप छान पद्धतीच्या आहेत. ह्या प्रत्येक ह्याची रेंज वेगवेगळी आहे. त्या रेंजसाठी आपल्याला खरंच इथे येऊन व्हिजिट करावं लागेल. आणि तर मी तुम्हाला दाखवू शकते स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थांची आहे इथे मूर्ती. त्याच्यानंतर आपण बघू शकतो देवीची आहे. त्याच्यानंतर आपले उंदीर मामा इथे आहेत. आणि इथे आपण बघू शकतो एक मला असं छान दिसलेलं आहे, इथे कलश आहे जे आपल्याला आता मार्गशीर्ष गुरुवारसाठी खूप महत्वाचं असतं. त्या कलश फक्त हे नॉर्मल आपला जो तांब्या असतो तसं नाहीये. ह्या प्रत्येक कलशावरती तुम्ही डिटेलिंग बघू शकता ही देवीची आहे इथे. त्याच्यानंतर वरती असे छान पद्धतीचे घुंगरू आहेत. ह्यामध्ये पण आपण इथे बघू शकतो की हे गोल्डन ह्याच्यामध्ये आणि सिल्वर मध्ये सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हे अशा पद्धतीचं पंचपाळ आहे, ताट आहे. खूप छान पद्धतीने त्यांच्याकडे खूप सारं कलेक्शन आहे. तसंच आपण इथे बघू शकतो इथे वेगवेगळ्या पद्धतीचे अगरबत्ती आहे, धूप, कापूर हे सगळं त्यांचं स्वतःच आहे. त्याच्यामुळे हे खूप छान पद्धतीने त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर इथे एक मेन गोष्ट सांगायची म्हणजे ही आहे की हे सर्व त्यांच्याकडे जे अवेलेबल आहे ते फक्त आता मार्गशीर्ष गुरुवार किंवा एक नवरात्री ह्यासाठीच नसून गणपती, नवरात्री सगळ्या सणासुदीसाठी हे सगळं अवेलेबल नेहमीच असतं. तर खरोखर हे सगळं मोठं जे कलेक्शन आहे ते बघण्यासाठी तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा आपल्या बाप्पा मोरयामध्ये.
आपण या स्टोअरमध्ये वेगवेगळ्या साड्याचं कलेक्शन तर बघितलेलं आहे. इथे सुद्धा आपण बघू शकतो एक वेगवेगळे छोटे छोटे नक्षीकाम केलेले पण असे वेगवेगळ्या साड्या आहेत. इथे छोट्या साईजच्या साड्यांपासून अशा मोठ्या प्रकारच्या साड्या सुद्धा इथे अवेलेबल आहेत. हे इथे पण बघू शकतो असं बारीक नक्षीकाम केलेलं आहे. हे 190 रुपयाला आहे. हे प्रत्येकाची रेंज जसं वर्क आहे, जसं काम आहे त्या साडीवरती त्या पद्धतीचे आहेत इथे. आणि तसंच आपण इथे जर तुम्ही बघाल तर हे बघा, हे जे आता एक नवीन पद्धत आहे ते म्हणजे की देवीची पूर्ण प्रतिमा इथे आहे. तर इथे आपण आपलं नारळ कलश ठेवून इथे वरती आपण ते सजवू शकतो. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने आपण देवीचं घरी आणू शकतो, घरी बसवू शकतो. तर इथे वेगवेगळ्या साईजेस तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल होतील. वेगवेगळ्या साड्यांचं आहे इथे कलेक्शन आपण बघू शकतो. ही खूप मोठी मूर्तीमध्ये आहे, मोठ्या प्रतिमेमध्ये आहे. ही छोटी प्रतिमा आहे. हे तुम्ही बघू शकता. इथे आल्यावरतीच तुम्हाला कळेल की खूप वेगवेगळे व्हरायटीज ऑफ इथे आहेत. तर ह्या बाप्पा मोरयामध्ये वेगवेगळ्या सणासुदीसाठी, वेगवेगळ्या फेस्टिवलसाठी सगळ्या प्रकारचे पूजेचे साहित्य अवेलेबल असतात आणि तेही एक्सक्लुझिव्हली वेगवेगळे कलेक्शन्स इथे अवेलेबल असतात. तर तुम्ही नक्कीच या इथे येऊन व्हिजिट करा ह्या स्टोअरला. तुम्हाला प्रत्येक वेळेला वेगवेगळे नवीन कलेक्शन बघायला मिळेल, because त्यांचं स्वतःचंच मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्यामुळे इथे वेगवेगळे कलेक्शन तर तुम्हाला ऑल टाईम बघायला मिळणार आहेत. प्लस त्यांचं ऑनलाईन पण एक हे आहे. मी इथे स्क्रीनवरती त्यांची तुम्हाला साईट दाखवते. त्या साईटवरती सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता, तिथून तुम्ही परचेस करू शकता. होलसेल, रिटेल हे सगळ्याच प्रकारचे इथे आहेत. मी तुम्हाला त्यांचं हे कार्ड दाखवते. तर हे कार्ड सुद्धा आहे, तुम्ही इथे त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता.
तर महिला मंडळ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मार्गशीर्षची जर खरेदी करायची असेल तर नक्की एकदा बाप्पा मोरया या स्टोअरला कीर्तिकर मार्केटमध्ये एकदा नक्की व्हिजिट करा. खूप व्हरायटीज ऑफ कलेक्शन्स आहेत तिथे. तुमची जी काही खरेदीची धावपळ असेल ती नक्की इथे या शॉपमध्ये येऊन एंड होईल आणि तुम्ही सॅटिस्फाईड होऊन तुम्ही जे काही आता मार्गशीर्षचे गुरुवार करणार असाल ते एकदम आनंदाने कराल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाले जाल्यार पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.